नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे, Kisan Manch यूट्यूब चॅनल मी आपला हर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही तूर बघत आहे, आपण याच्यावर विद्युत आणि ताबोलीचा वापर केला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपल्याला गुचके गुचके जवळजवळ लागलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आता ही जी तूर आहे ही तूर सध्या 50% शेंगा 50% फुलावर अवस्थेत आहे. आता शेतकरी मित्रांनो, हीच अवस्था जर का आपल्या तूर पिकामध्ये असेल तर आपल्याला कोणची फवारणी घ्यायची आहे याच्याबद्दलच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्या तूर पिकामध्ये शेंगा पोखरणाऱ्या अळीचं नियंत्रण सोबत जो पण आता फुलं लागला आहे याचा आपण पूर्णपणे शेंगीत रूपांतर करून कशा प्रकारे आपण उत्पन्न वाढवू शकतो याचीच मी माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. जर का आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर तूर पिकाविषयी माहिती मिळवण्याकरता हे माझ्या यूट्यूब चॅनल आधी सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, चालू करूया. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, आता जे तूर पिकामध्ये अवस्था आहे हे 50% फुलं आणि 50% शेंगा अवस्था आपण म्हणू शकतो. या अवस्थेत आपल्याला काय राहते शेतकरी मित्रांनो, या अवस्थेत आपल्याला तूर पिकामध्ये शेंगा पोखरणारे आणि जे मुकन करते, ज्याला आपण शेंग माशी म्हणतो किंवा अळी म्हणतो, ते आपल्या तूर पिकामध्ये जोर मारते. त्यामुळे काय होते, आपल्या तुरीचे दाणे बारीक होतात, 4 दाण्यापैकी एखादा दाणा आपला बारीक राहतो. तर त्याच्याच नियंत्रणासाठी आपल्याला कोणतं कीटकनाशक मारायचं आहे, या अवस्थेत आपल्याला दीर्घकाळ काम करणारे व चांगल्या प्रकारे उत्तम रिझल्ट देणारे कीटकनाशक मारायचं आहे. त्यापैकी मी तुम्हाला काही ऑप्शन सांगतो. त्यामध्ये तुम्ही अदामा कंपनीचं बॅरासाईट वापरू शकता, त्याचं प्रमाण आपण 40 ml प्रतिपंप घेऊ शकतो, किंवा तुम्ही बायर कंपनीचं वायगो 10 ml प्रतिपंप अशाचा जर वापर केला तरी तुम्हाला दीर्घकाळ त्याचा अळीवर नियंत्रण मिळून जातं. सोबतच शेतकरी तुम्ही काय करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही ॲम्प्लिगो किंवा कोराजन 10 ते 15 mlच्या हिशोबाने पण तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. याच्यानंतर महत्त्वाचं राहते शेतकरी मित्रांनो की आपल्याला याच्यामध्ये जे फुलं आहे, फुलांचं रूपांतर ही शेंगीमध्ये चांगल्या प्रकारे झालं पाहिजे, लवकरात लवकर शेंगामध्ये बनल्या पाहिजे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये बोरॉन आणि 0.34 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे शेतकरी मित्रांनो. याचा जर का वापर केला तर आपल्याला फुलांचं रूपांतर लवकरात लवकर शेंगीमध्ये होऊन शेंग बनण्यास आपल्याला मदत होणार. सोबतच आपल्याला भीती राहते की या वातावरणात जर का धुवारी पडली तर आपलं तूर पिकाचं नुकसान होईल, तर यावेळेस एखादा चांगला बुरशीनाशक वापरणं आवश्यक आहे. त्यामध्ये तुम्ही नेटिव्ह घेऊ शकता किंवा प्रायक्झर घेऊ शकता. या दोनपैकी कोणत्याही जर का बुरशीनाशक जर का वापर केला तर आपल्याला याच्यामध्ये चांगल्या प्रकारे धुवारीवरती नियंत्रण मिळेल, आपलं फूल मरण्यापासून वाचू शकतो शेतकरी मित्रांनो. तर अशाच प्रकारे जर का आपल्या तूर पीक 50% असेल तर त्याच्यामध्ये कीटकनाशक, त्याच्यामध्ये फुलांचं रूपांतर होण्यासाठी तुम्ही बोरान आवश्यक घ्या, सोबत एक बुरशीनाशक आणि विद्राव्य खत याचा वापर करून आपण तूर पिकाचं चांगलं उत्पन्न मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही शेवटी या तूर पिकाची कंडिशन दाखवतो. हे बघा, गुचकीचे गुचके आपल्याला तूर पिकामध्ये लागलेले दिसून येतात. हा वापर आहे ताबुली आणि विद्युत पॅकला ब्युटोझॉल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.